शिवसेना 20, राष्ट्रवादी 6, महाविकास आघाडीची दिल्लीत बैठक, दोन फॉर्म्युलेची चर्चा. लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाने जोरदार तयारी केली आहे. सत्ताधारी भाजपला टक्कर देण्यासाठी देशातील सर्व विरोधकांनी मूठ बांधलेली आहे. विरोधकांकडून प्रत्येक राज्यात चाचपणी आणि जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. लोकसभेसाठी महत्त्वाचं असलेल्या महाराष्ट्रातही जागा वाटपाची चर्चा रंगलेली आहे. नवी दिल्लीमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची आज चर्चा रंगणार आहे. वंचितच्या समावेशाबद्दलही अंतिम निर्णय येण्याची शक्यता आहे, पण महाराष्ट्रात कोणता पक्ष किती जागा लढवणार याची उत्कंठा सगळ्यांना लागली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि वंचित या चार पक्षांमध्ये 48 जागा लढवल्या जाणार आहेत. महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातील जागा वाटपाचे अनेक फॉर्म्युले सध्या समोर येत आहेत. सध्या दोन फॉर्म्युले समोर आले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेना सर्वाधिक जागा लढवण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट सर्वाधिक जागांवर निवडणुका लढवण्याची शक्यता आहे. ABP न्यूजने दिलेल्या फॉर्म्युलानुसार शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 20 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर काँग्रेस 18 ते 20 जागांवर निवडणुका लढवू शकते. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 6 ते 8 जागा लढवण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीला 2 जागा मिळण्याची शक्यता आहे. दुसऱ्या फॉर्म्युलानुसार शिवसेनेला 17 ते 19 जागा मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेने लोकसभेसाठी 23 जागांची मागणी केली आहे. शिवसेना एकसंघ असताना त्यांनी 23 जागांवर निवडणूक लढवली होती. त्यांना 18 जागांवर यश मिळाले. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गट 23 जागांसाठी आग्रही आहे, पण सूत्रांच्या माहितीनुसार त्यांना 17 ते 19 जागा मिळू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला 13 ते 15 जागा मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाने 18 जागांची मागणी केली होती, तर काँग्रेसला 12 ते 14 जागा मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसनेही 18 जागांची मागणी केलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातील 2 ते 3 जागा प्रकाश आंबेडकर आणि शेतकरी संघटनेला मिळण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.